मित्रांनो, सामान्यपणे समाजात वावरत असताना आम्ही आमच्याकडे भांडवल ठेवलेलं असतं, ते म्हणजे मोठेपणाचं. कधी सत्तेतील मोठेपणा तर कधी संपत्तीतील मोठेपणा, कधी पदाचा मोठेपणा तर कधी प्रतिष्ठेचा मोठेपणा. या मोठेपणाला संपत्ती समजून आम्ही जगाशी व्यवहार करत असतो. त्याचमुळे बऱ्याचदा या मोठेपणाच्या अहमपणामुळे वाद उद्भवत असतात. पण खऱ्या अर्थाने ज्यांनी स्वतःच्या ठिकाणी आर्जव किंवा सौजन्य धारण केलेलं असतं त्यांची संपत्ती एकच असते, ती म्हणजे विनय. या विनयाला उराशी धरून क्रमित होत असलेले त्यांचं जगणं अखंड अगर्वतेने भरलेलं असतं आणि त्यामुळे ते निकोप जगत असतात. अंतरी धरलेले विनय वैभव कधीच ढासळत अथवा ढळत नाही. त्यामुळे समोरून कोणा कोणताही चुकीचा आघात आला तरी ते आपला विनयशील स्वभाव सोडत नाहीत. आमच्या पैठणच्या एकनाथ महाराजांच्या जीवनामध्ये जे जे प्रसंग घडले गेले त्या प्रसंगामध्ये एक प्रसंग खूप देखणा आहे. कुणीतरी व्यक्ती एकनाथ महाराजांना राग यावा म्हणून नाथ महाराजांच्या देवघरात पायातील वाहनांसह गेला. वास्तविक या कृतीमुळे एकनाथ महाराजांना राग येईल असं काहींना अपेक्षित होतं, पण अगदी पैज लावून राग आणायचा प्रयत्न केला तरीही राग येऊ न देणारे आमचे नाथराय अवि अविचल राहिले. त्यांनी पायातील वाहनांसह आलेल्या त्या व्यक्तीचं स्वागतच केलं. शेवटी त्या व्यक्तीलाही खजील झाल्यासारखं वाटलं. ज्यांनी अंतरी या प्रकारची निग्रही सौजन्य धारण केलेलं असतं ते समोरून आलेल्या आणि हे सौजन्य मोडू पाहणाऱ्या कोणत्याही आपत्तीला आपत्ती न समजता इष्ट आपत्ती समजून आपले सौजन्यधिष्ठित जीवन व्यवहार अबाधित ठेवत असतात. अंतःकरणात सौजन्याचं भरतं असणारे महात्मे जगावर सौजन्याचा वर्षावच करतात. हे विश्वची माझे घर, ऐसी मती जायची स्थिर, किंबहुना चराचर आपणची जाहला. आपण अर्जवाचा इतका विचार केल्यानंतर आमच्या मनामध्ये प्रश्न पडेल की सतत आर्जवाने राहणं म्हणजे आर्जव का? तर तसं अजिबात नाही. आर्जवामध्ये आईची हाकही असते आणि बापाचा धाकही असतो. शाळेमध्ये गुरुजी विद्यार्थ्यांना घडवत असतात, प्रेमाच्या हाकेने शिकवत असतातच, पण गरज पडली तर पाठीवर हात फिरविण्याऐवजी एखादा थपका पाठीवर घालून शिकवत असतात. चिखलाची मडकी तयार करणारा कुंभार हाताच्या नाजूकपणाने जसा त्या मडक्याला आकार देतो तसा बऱ्याच वेळेला आपल्या हातातील धपाट्याने त्या चिखलाला थापटून आकारही देत असतो. चिखलाला सुबक आकारामध्ये रूपांतरित होण्यासाठी त्या कुंभाराकडे नाजूक हाताळणीबरोबर थाप थापटण्याचाही मारही आवश्यक असतो.
जगातलं माणसा माणसातलं चांगुलपणाचं आंतरक्रियात्मक नातं अबाधित राहण्यासाठी सौजन्य हा गुण आमच्याकडे असलाच पाहिजे. सौजन्याच्या जोरावरच पाषाणाला पान्हा फोडून चांगल्याकडून चांगलं आणि वाईटाकडूनही चांगलं म्हणजेच हितच करणाऱ्यांकडूनही हितच करून घेण्याचं सामर्थ्य आपल्याला प्राप्त होऊ शकतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सौजन्याच्या जोरावर हाती घेतलेल्या सगळ्या मोहिमा निकोपपणाने आणि विशेष म्हणजे आपल्या अस्तित्वाने इतरांच्या अस्तित्वाला बाधा न आणता पार पाडत असतात. वारकरी संप्रदायातील संतांनी जीवित आचरणासाठी ज्या ज्या मार्गांचा विचार करता आर्जवीय मार्ग हा सर्वश्रेष्ठ मार्ग आहे. तो आम्ही मनापासून अवलंबवावा एवढीच अपेक्षा. धन्यवाद.